हॅलो नमस्ते फ्रेंड्स, तर आपल्या गणपती बाप्पांची एंट्री कशी झाली हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, मी गणपती बाप्पा घेऊन आलेले आहे. मी मूर्ती वगैरे अगोदर आणून ठेवलेली होती, बस एंट्री बाकी होती. तर आता बघू शकता तुम्ही आपली गणपती बाप्पांची मूर्ती कशी आहे, आहे का सुंदर? मला तर आवडली. छोटी आहे बट सुंदर आहे. तर आता आपण गणपती बाप्पासाठी पूर्ण डेकोरेशन वगैरे इथं केलेलं आहे आणि आपल्या गणपती बाप्पाची मूर्तीच बस बाकी होती, तर ती देखील आपण इथं घेऊन आलेलो आहोत गणपती बाप्पांची मूर्ती. तर आता गणपती बाप्पाची मूर्ती आणल्यानंतर इथं मी आणि बापू आम्ही दोघंही मिळून इथं गणपती बाप्पांची स्थापना इथं करतो आहे, जिथं आपण डेकोरेशन वगैरे केलेलं आहे तिथंच. तर बघू शकता तुम्ही Ganpati Bappa मोरया असं बापू म्हणताय आणि मी पण म्हटले होते तेव्हा. तर बघू शकताय तुम्ही इथे गणपती बाप्पांची आपण एंट्री केली मस्तपैकी आणि त्यानंतर आम्ही घेतले दर्शन वगैरे. आणि त्यानंतर बापू टाकताय गणपती बाप्पांवरती गुलाल, जो की मेन आहे. आणि त्यानंतर मी माझे चालू हळदी कुंकाने वगैरे पूजा वगैरे इथं. आणि सर्वप्रथम आम्ही इथं दिवा वगैरे लावून घेतला अगोदर. दिवा लावताना व्हिडिओ वगैरे काही बनला नाही, पण आम्ही दिवा वगैरे अगोदरच लावलेला होता. तर आमचं इथं गणपती बाप्पांचं पूजन वगैरे करायचं झालेलं आहे आणि त्यानंतर मी बापूला देखील गंध वगैरे लावून घेतलेला आहे. तर आता बापूची चालली घाई, तर घाई होती अशी की बापूंनी गणपती बाप्पासाठी काल आणलेला हार होता तो गणपती बाप्पांना चढवायचा होता बापूंना. आणि त्यानंतर बापूंनी ऑरेंज कलरचे गुलाबचे फूल देखील गणपती बाप्पांसाठी आणलेले होते. तर आता बापू गणपती बाप्पांना ऑरेंज कलरचे गुलाबचे फूल ठेवत आहे. आणि त्यानंतर इथं लगेच बापूंनी बनवलेली होती गणपती बाप्पांची फेवरेट फुल जास्वंदीची फुलांची माळा आणि मी ते बनवली आहे दुर्वेची माळा. तर बापूने जास्वंदीच्या फुलांची माळ गणपती बाप्पांना चढवले, बट फुलं आत उलटे झाले तर बापूने तसेच ठेवले. तर आम्ही ते व्यवस्थित करतोय आता. आणि त्यानंतर माझ्या हातामध्ये आहे दुर्वा, तर आम्ही दुर्वांची देखील माळा बनवली होती, बट गणपती बाप्पांची मूर्ती छोटी असल्यामुळं त्या फुलांनीच ते पूर्ण झाकले गेले. आणि त्यानंतर जर दुर्वाची माळा टाकली तर खूपच जास्त गच्च होऊन जाईल, त्यामुळे मी दोन्ही साईडने अर्ध अर्ध करून ठेवते माळा. तर माळा वगैरे आमच्या ठेवून झाल्या आणि दोन जास्वंदीची फुलं एक्स्ट्रा होते, तर मी एक दीपक पूजनासाठी ठेवलं आहे आणि एक गणपती बाप्पांच्या साईडला ठेवलं आहे आणि एक कलश पूजनावरती ठेवलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता गणपती बाप्पांचं फायनल लुक. तर इकडं बघू शकता जिथं आम्ही आता सध्या राहतो तिकडं गुलाल वगैरे व्यवस्थित भेटत नाही, तर यालाच इकडं गुलाल म्हणतात, तर तोच गुलाल म्हणून टाकला आहे आम्ही. कलर आहे ॲक्च्युली, आपण गुलालच इकडे त्याला म्हणतात. तर आता बघू शकता आपले गणपती बाप्पांचं लुक तुम्ही आणि डेकोरेशन ते. आणि गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर डेकोरेशनला आणखीन खूप सुंदर वाटतंय. बाकी सगळं आतापर्यंत तर पूर्ण खाली खाली वाटत होतं, बट आत्ता तुम्ही बघू शकताय किती सुंदर वाटतंय इथं सगळं काही. आणि इथं फायनली आम्ही आरतीची वगैरे तयारी करून घेतलेली आहे आणि आता बापून इथं आरती वगैरे देखील सुरुवात केलेली आहे आरतीला. तर आम्ही दोघंच इथं आरती वगैरे म्हणतोय आणि आरती वगैरे ओवाळतोय आम्ही दोघंच. तर बघू शकता तुम्ही आरती वगैरे करताना गणपती बाप्पा थोडेसे दिसतं आम्हाला, तेव्हा काही कळलंच नाही.
तर आमच्या दोघांच्या मधातच दाखल्या गेल्या असं वाटतंय थोडंसं. तर असं वाटतं मी बापूशी बोलते, पण नाही, मी आरतीच म्हणते. तर बापू हे म्हणत होते की आपण दोघंच आरती म्हणतो, त्यामुळे मी हसत होते. तर बघू शकताय तुम्ही आमच्या दोघांची मस्त आरती वगैरे चालू आहे. आणि आता इथं आपली आरती वगैरे झालेली आहे, शॉर्टकटमध्ये दाखवले. आणि त्यानंतर आपलं झाले गालिंगा लॉटन. तर त्या आम्ही आरती शॉर्टकटमध्ये दाखवली तुम्हाला. आणि इथं बापू देत आहे गणपती बाप्पांना आरती वगैरे. आणि त्यानंतर इकडं साईडला देवाचं मंदिर वगैरे होतं, तर बापू देवांना देखील आरती वगैरे इथं देत आहे. आणि तोपर्यंत माझं काही डेकोरेशन तर काही पडलं होतं तेही चालू आहे आणि आरती देखील म्हणायचं काम चालू आहे. तर बापून त्यानंतर मलाही म्हणताय आरती घे म्हणून. तर मी इथं अगोदर गणपती बाप्पांना मी आरती दिली आणि त्यानंतर मी स्वतः देखील आरती घेतली. तर मी एवढं गणपतीचं डेकोरेशन वगैरे करताना मी मोदक वगैरे काही आता सध्या बनवलेलं नाही. तर मी सध्या साखरेचं वगैरे तर नैवेद्य दाखवलं आहे, नंतर मी मोदक वगैरे नक्कीच बनवणार आहे. तर इथं आम्ही गणपती बाप्पांना साखरेचं वगैरे नैवेद्य दाखवला आहे आणि त्यानंतर मी बापूंना देखील इथं प्रसाद देते. तर आता बापून इथं प्रसाद वगैरे खाऊन टाकला, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर इथे बघू शकता ते बाऊलचं मी तुम्हाला अगोदर दाखवलं ते बाऊल, फायनली बाऊलचं लुक. आणि आपलं रांगोळी वगैरे काढून बघू शकता तुम्ही आपलं गणपतीचं पूर्ण डेकोरेशन आणि गणपती बाप्पांचं पूर्ण लुक बघू शकता तुम्ही कसं दिसतंय. कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि आरतीची थाळी वगैरे आहे आपली. तर आमचं हे डेकोरेशन आहे आणि गणपती बाप्पांची एंट्री वगैरे. तर आमचे तुम्हाला सर्व व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात की नाही ते देखील आम्हाला नक्की सांगा. आणि आम्ही जे कायम नेहमी व्हिडिओ बनवत असतो ते व्हिडिओ तुम्हाला म्हणजे आमची भाषा वगैरे कळते की नाही, म्हणजे आम्ही मराठी बोलतो, तर तुम्ही कुठून आमचे व्हिडिओ बघता ते देखील आम्हाला नक्की सांगा. अँड आजचा आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. आणि आमचे गणपती बाप्पांना देखील तुम्ही लाईक केलं की नाही ते देखील नक्की सांगा. अँड आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघितला त्याबद्दल खूप खूप thank you. आणि बघू शकता तुम्ही, मी नंतर लाईटिंग आम्ही आणायचं विसरलो होतं, तर बापून लाईटिंग वगैरे नंतर आणली. तर लाईटिंगचा हा फोटो बघू शकता तुम्ही. तर त्यानंतर बापू तुमच्याशी थोडंसं डिस्कशन करताय, बट आवाज येत नाही. तर बापू म्हणताय आमचा व्हिडिओ वगैरे बघितल्याबद्दल thank you. आणि